अरे मोहन मुरली ओ ठक मारा बाजे मुरलिया
पर बाजे रे मुरलिया बाजे रे मुरलिया बाजे
मुरलिया
मुरलिया
आणि निघाल्या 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 भाग्यवान निघाल्या, गोकुळामध्ये आल्या, वृंदावनामध्ये यमुनेच्या काठावर. भगवंत अधूनमधून वाजव बासरी वाजवता वाजता डोळे उघडून पाहतो, ही आली का, ती आली का, ती आली का? कोण पाहिजे होत्या? ज्यांनी कात्यायनी देवीचं व्रत केलं त्या आल्या का? व्रत करणाऱ्यांना पहिल्यांदा प्रसन्न होतो भगवान. एक तरी व्रत करावं, एकादशी तरी करावी, चतुर्थी तरी करावी, गुरुवार तरी, एक तरी व्रत पाहिजे. आणि खाता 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 अंगात किडे पडतात. एखादं तरी व्रत पाहिजे. व्रत केलेल्या गोपिकांवर भगवंत पहिल्यांदा त्यांना समोर घेतलेलं आहे. आणि मग भगवंताने काय केलं, आता त्यांचा अंत पाहायचा नाही म्हणून खेळायला सुरुवात केली. त्याला म्हणतात Ras krida. गोविंद बोल ए गोविंद बोलो हरी गोपाल
गोविंद बोलो हरी गोपाल
बोलो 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 गोविंद बोलो हरी गोपाल बोलो
गोविंद बोलो हरी गोपाल
हा बोल ना.
राधा रमण हरी गोविंद बोलो.
हा
राधा रमण हरी गोविंद
काय हा बोल ना.
महाराज हा हा म्हणता एक तास निघून गेला, एक तास.
हा हा का इतके लवकर?
घर दार सगळ्या विसरून आलेल्या.
दोन्ही पण वरचं खालचं?
अरे ज्यांना भगवंत आपलासा करायचा आहे ना,
बर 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 मग थांब ना थोडा वेळ येतो ना.
सगळीकडे दुर्लक्ष केल्याशिवाय भगवंताकडे लक्ष लागत नाही.
हा अर्धा तास लागेल.
आज जे होईल ते होईल, आज त्याला आनंद शरण जायचं आहे.
हा चहा घेऊन ये मग तोपर्यंत काय हरकत नाही.
आलेल्या गवळणी मस्त भगवंत त्यांच्याशी रममाण झाले, झिम्मा करतात, फुगड्या खेळतात, काय काय खेळतात.
हा
पण काही अहंकारिणी गवळणी होत्या, ते म्हणले आज परब्रह्म परमात्मा कृष्ण आमच्याशी खेळतोय, का खेळणार नाही?
हा
व्रत केलं. माणसाचं कसं आहे का रामाला आल्या म्हणजे काय, गेल्या दहा वर्षापासून रोज येते.
असं का?
बरं का, सहज सांगतो म्हणून. मग आपण रामाच्या दर्शनाशिवाय खात नाही. चार वाजता उठल्याबरोबर बिस्किटाचे तुकडे तोडू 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 खाते. पण म्हणते मी रामाचं दर्शन घेतल्याशिवाय खोटं बोलल्यामध्ये माणसं प्रवीण आहे. आणि त्या म्हणू लागल्या आम्ही व्रत केलं आणि त्यामुळे कृष्ण आमच्यावर खेळायला लागला. अरे कृष्णाने कृपा केली असं म्हणा बाबा हो, आमचं व्रत किती असतं. आमचे सद्गुरू प्रल्हाद महाराज नेहमी सांगायचे.